नमस्कार, आज आपण माहिती घेणार आहे बार्नयार्ड मिलेट या Positive मिलेटबद्दल. तर Positive मिलेट जे असतात ह्यामध्ये विटामिन्स, मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात. त्याचबरोबर ही पचायला हलके असतात, ग्लुटन फ्री असतात आणि त्यातल्या त्यात बार्नयार्ड मिलेट जे आहे हे आपण आधीपासूनच वापरतो आहे. आता त्याबद्दल आपल्याला माहिती नाही आहे, कारण बार्नयार्ड मिलेट म्हणजेच भगर जी उपवासाला आपण वापरतो ती ही भगर आहे. मात्र हा उपवासालाच खायला पाहिजे असं हे धान्य नाही आहे, इतर वेळेलाही आपण त्याचा वापर करायला पाहिजे. आयुर्वेदामध्ये त्याला शामक म्हटलं जातं. मराठीमध्ये भगर, वरीचे तांदूळ, बरटीसुद्धा याला म्हटलं जातं. जपानमध्ये याची उत्पत्ती झाली म्हणून याला जापनीज मिलेटसुद्धा म्हटलं जातं. मुनिधान्य या नावावरूनच आपल्याला समजते की पूर्वापारपासून उपवासाला याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. आयुर्वेदानुसार भगर जी आहे ही गोड आणि तुरट रसाची आहे, वृक्ष आहे, लघु आहे म्हणजे पचायला हलकी आहे आणि थंड आहे, ज्यामुळे ही वात वाढवते, मात्र पित्त आणि कफाला कमी करण्याचं काम करत असते. अतिप्रमाणात आहार घेतल्यामुळे जे आजार होतात त्यांना संतर्पणजन्य व्याधी म्हणतात, ज्यामध्ये कोलेस्ट्रॉल वाढणे, डायबिटीज आहे म्हणजे शुगर लेवल वाढणे किंवा वजन वाढणे, स्थौल्य, हे जे आजार आहेत हे संतर्पणजन्य व्याधी आहेत. तर भगर ही जी आहे ही वृक्ष आहे, लघु आहे, त्यामुळे ही लेखन करण्याचं काम करते, म्हणजे हे जे अतिरिक्त घटक, स्निग्ध घटक आहे यांना कमी करण्याचं काम करतं, म्हणजे मेदधातू कमी करण्याचं काम करतं, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होत असते. मधुमेहामध्ये शरीरामध्ये स्निग्धता आली असते, क्लेद निर्माण होतो, तर ते कमी करण्याचं काम ही भगर करत असते. तसंच ही स्निग्धता कमी करते, म्हणून शरीरातील कोलेस्ट्रॉल, वाढलेले कोलेस्ट्रॉल जे आहे, ट्रायग्लिसराईड आहे, यांना कमी करण्याचं काम करत असते. तर भगर जे आहे ही आणि कोदो मिलेट म्हणजे बार्नयार्ड मिलेट आणि कोदो मिलेट यांचे गुणधर्म जवळपास सारखेच आहे. म्हणून भगर जी आहे ही कोदो मिलेटप्रमाणेच आपल्या रक्तातील दोष दूर करण्याचं काम करत असतं. प्रत्येक Positive मिलेटचं एक काहीतरी वैशिष्ट्य असतं. तर डॉक्टर खादरवाली सांगतात की बार्नयार्ड मिलेट जे आहे हे आपले जे सॉफ्ट ऑर्गन आहे, पोटामध्ये जे ऑर्गन्स आहे पोट, त्यांना शुद्ध करण्याचं काम ही बार्नयार्ड मिलेट करत असतं, कारण हे रक्तातील दोष दूर करतं आणि म्हणूनच या ऑर्गनलासुद्धा हे शुद्ध करण्याचं काम करत असतं, ज्यामध्ये लिव्हर आहे, किडनी आहे, पॅनक्रिया आहे, गॉल ब्लॅडर आहे किंवा आतडे आहेत आपले, तर यांना शुद्ध करण्याचं काम करत असतं. यामध्ये फॅटी ॲसिड्स आहेत जे रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करतात. याचा ग्लायसेमिक इंडेक्स लो असल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासही मदत करत असतं. त्यामुळेच बैठे काम करणारे जे लोक आहेत, ज्यांच्या शारीरिक हालचाली फार कमी, अशा लोकांसाठी भगर हे उत्कृष्ट धान्य आहे, कारण हे cholesterol level, sugar level normal ठेवण्यास मदत करत असते, तसंच वजन कमी करण्यासही मदत करत असते. म्हणून सध्या वजन कमी करण्यासाठी भगरीचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. मात्र आपण जी भगर वापरतो ती पांढरी असते, मात्र बार्नयार्ड मिलेट जे मेन Positive millet आहे ते ब्राउनिश असं व्हाईट आहे, कारण ते अनपॉलिश्ड असतं. आपण जे वापरतो ते पॉलिश केलेलं असतं, त्यामुळे पॉलिश केल्यामुळे त्याचं फायबर्स जे आहे मोठ्या प्रमाणात निघून जातात, तर त्याचा तेवढा आपल्याला फायदा होत नाही. तर बार्नयार्ड मिलेटचा संपूर्ण फायदा करून घ्यायचा असेल तर आपण ते सालासकट म्हणजेच अनपॉलिश्ड मिलेट भगर जी आहे ती वापरायला पाहिजे. मात्र जेव्हा अनपॉलिश आपण वापरतो तेव्हा ती 6 ते 8 तास भिजून ठेवणं किंवा रात्रभर भिजून ठेवू, त्यानंतरच त्याचा वापर आपण करायला पाहिजे. लहान आतडे आहे, मोठे आतडे यांचा अल्सर असेल किंवा कॅन्सर असेल अशा आजारामध्ये सुद्धा आपण भगरीचा वापर करायला पाहिजे. दुसरं म्हणजे लिव्हरचं जर काही आजार आहे, फॅटी लिव्हर आहे, हेपॅटायटिस आहे किंवा गॉल ब्लॅडर स्टोन आहे, अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण जर भगरीचा वापर केला तर ते फायदेशीर ठरतं. भगरीमध्ये 6 ग्रॅम प्रोटीन्स असतात, 10 ग्रॅम यामध्ये फायबर्स असतात. फायबर्स सर्वात जास्त यामध्ये असतात. मात्र जर अनपॉलिश वापरले तर त्याचा तेवढा आपल्याला फायदा होत नाही. जास्त हाय फायबर फूड जर आपण खातो आहे तर कॅन्सरपासून सुद्धा आपला बचाव होत असतो, पचनतंत्र सुधारण्यास मदत होत असते. त्याचप्रमाणे कोलेस्ट्रॉल आणि डायबिटीज जे आहे हे पण नियंत्रणात ठेवण्यास मदत होत असते. त्याचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. आठवड्यातून 3दा जरी आपण भगर खाल्ली तर त्याचा आपल्याला भरपूर फायदा होतो, मात्र ती अनपॉलिश्ड असायला पाहिजे.